नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज तुम्हाला आम्ही अशी क्राईम स्टोरी दाखवणार आहोत की ज्यामध्ये जन्मदात्या बापानेच मुलाच्या जीवनाचा शेवट केला आहे. मुलाचं गावातल्याच मुलीवर प्रेम, बापाने साखरपुडा केला पण लग्न केलं नाही. त्यामागून धाकट्या भावाचं लग्न झालं. प्रेमाच्या फिलिंगमध्ये आतुरता लागलेल्या मुलाला दारूची साथ मिळाली. रोजच देवदास बनून तो घरी त्रास देऊ लागला. वैतागलेल्या बापाने पोटच्या मुलाचा शेवट कसा केला हेच आपण आजच्या व्हिडिओतून दाखवणार आहोत. 8 मार्च 2025, वार शनिवार, रात्रीचे 9:30 वाजलेले. कित्तूर पोलीस स्टेशनच्या फोनची रिंग वाजली आणि खबर मिळाली की चिक्कनंदीहाळी गावामध्ये एका तरुणाचा खून झाला आहे. पोलिसांनी घटनेची गंभीरता लक्षात घेऊन लगेच कित्तूरमधून चिकनंदीहाळी गाठले. गावातीलच नागप्पा उळगड्डी यांच्या घरासमोरील अंगणामध्ये त्यांच्या धाकट्या मुलाची डेड बॉडी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. ग्रामस्थाची बघण्यासाठी गावगर्दी झाली होती. दोन्ही आरोपी घटनास्थळीच बसून होते. मंजुनाथ नागप्पा उळागड्डी, वय 25 असे मृत तरुणाचे नाव आहे. तो गावातच शेतीची कामे करायचा. मंजुनाथला गुरु बसप्पा हा एक धाकटा भाऊ होता. त्यामुळे मंजुनाथ हा आपल्या आई वडील आणि धाकटा भाऊ गुरु बसप्पासोबत गावातच राहत होता. याच मंजुनाथचं गावातीलच एका मुलीसोबत अफेअर होतं. बऱ्याच दिवसापासून यांच्या लव्ह स्टोरीने गावात धुमाकूळ घातला होता. हळूच ही खबर वडील नागप्पाच्या कानावर येऊन पडली. मुलं वाया जाऊ नये यासाठी आई वडिलांनी दोघांचाही लग्न जमवण्याचा निर्णय घेतला. घरात बैठक बसली, पण बैठकीत मंजुनाथने वडिलांना स्पष्ट सांगितले की मी गावातीलच प्रेम करणाऱ्या मुलीसोबत लग्न करणार, नाहीतर पळून जाऊन लग्न करणार. मुलाच्या अट्टहासापायी बापाने अखेर त्याच मुलीसोबत मंजुनाथचं लग्न जमवलं आणि दोन्ही भावांचा एकातच साखरपुडा घातला. साखरपुडा झालेला मंजुनाथ लग्नाची स्वप्ने रंगवू लागला. वर्ष उलटलं आणि बापानं अचानक धाकट्या भावाची लग्नाची तारीख काढली. मंजुनाथनं याचं कारण शोधून मार्ग काढणं गरजेचं होतं, पण आपलं लग्न होणार नाही या विचारात मंजुनाथने दारूचा आसरा घेतला. खरं तर तो पळून जाऊन लग्न करू शकत होता, पण कष्टाची जिद्द आणि विचाराची हिंमत नसलेल्या मंजुनाथनं रोजच दारूच्या नशेत घरी येऊन त्रास द्यायला सुरुवात केली. दारू प्यायल्यावरच तो वडिलांना शिवीगाळ करायचा. रोजच्या या प्रकाराला घरातील लोक वैतागून गेले होते. 8 मार्च शनिवारी मंजुनाथ असा दारूच्या नशेत टाईट होऊन घरी आला आणि वडिलांना शिवीगाळ करू लागला.
धाकटा भाऊ गुरु बसप्पाने त्याला अंगणात येऊन फरफटत बाहेर नेण्याचा प्रयत्न केला, परंतु अचानक वडिलांचा राग अनावर झाला आणि त्याने लगेच अंगणात पडलेला मोठा दगड त्या डोक्यात घातला. त्या पाठोपाठ दुसराही दगड त्याच्या डोक्यात घातला. दगडाच्या दुसऱ्या घावातच मंजुनाथच्या डोक्याच्या चिंधड्या उडाल्या आणि तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले. पोलिसांनी बाप लेकांना देखील अटक केली. वास्तविक या घटनेकडे पाहिले तर लक्षात येईल की घरामध्ये चांगली वैचारिकता आणि एकमत होत नसल्याने ही दुर्दैवी घटना घडली आहे.